होळी पौर्णिमेच्या पाचव्या दिवशी शहापूर परिसरात पारंपरिक रंग खेळला जातो. यंदा एमईएसच्या वतीने पर्यावरणपूरक पद्धतीने एकमेकांना फुले अर्पण करून रंगपंचमी साजरी करण्यात आली. MES नेते शुभम शेळके यांनी या उपक्रमाची सुरुवात केली. रासायनिक रंगाचे पाणी त्वचेस हानिकारक ठरते, त्यामुळे रंगांविना खेळून सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन शुभम शेळके यांनी केले.
त्या ठिकाणी मालोजी सरांनी स्पष्ट केला. त्याचबरोबर नेताजी काकांनी मगाशी या कार्यक्रमाचा प्रस्ताविक करताना सांगितलं की राजस्थानमध्ये अशा प्रकारची होळी खेळत असताना त्यांनी पाहिली आणि हा उपक्रम बेळगावात चालू केला. मित्रांनो, या गोष्टीचं गांभीर्य प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. राजस्थानमध्ये अशा पद्धतीची होळी का खेळली जावी? कारण राजस्थानच्या लोकांना खऱ्या अर्थानं पाण्याचं महत्त्व माहिती आहे. पाण्याची कमतरता त्या ठिकाणी राजस्थानसारख्या ठिकाणी असते आणि त्याचमुळं पाणी वाया न घालवता एक सण आपला थाटामाटात साजरा व्हावा म्हणून या पद्धतीची होळी ते खेळत असावे.
बेळगावमध्ये होळीचे वैशिष्ट्य वेगळे असून भौगोलिक परिस्थितीमुळे शहरात होळीच्या दुसऱ्या दिवशी सण साजरा केला जातो, तर शहापूर, वडगाव, अनगोळ आणि इतर परिसरात पाचव्या दिवशी रंगपंचमीला रंगांची उधळण केली जाते. त्यामुळे काही भागात युवक युवती रंगांनी न्हाल्याचे दृश्य पाहायला मिळाले. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.